नमस्कार, मी Dr.Ramesh Suryawanshi, अभ्यासिका, कन्नड. तसा मी रात्री नऊ साडेनऊला झोपून जातो, सकाळी चार वाजता उठतो. पण काल दीड दोन वाजता पाणी प्यायला उठलो आणि नंतर झोप काही लागली आणि मग विचारचक्र सुरू झालं. म्हटलं हे कुठेतरी मांडलं पाहिजे. मी कॉम्प्युटरला ते लिहून सेव्ह केलं आहे. तर पुस्तकालाच नाव दिलं लाईफ स्टोरी पार्ट वन. अर्थात ही कविता म्हणा किंवा स्वगत म्हणा. तुम्ही हे पाहिलंय काय शीर्षक दिलंय मी. तुम्ही हे पाहिलंय काय? तुम्ही माणूस म्हणून जन्माला आलात, आपल्या विंदिर विद्यामंदिरात काय काय घडतं तुम्ही हे सारं पाहिलंय का? नाही. नाही ना? मग समजा तुमचा जन्म व्यर्थ गेला. तुम्ही माणूस म्हणून जन्माला आलात आणि आपल्या विद्यामंदिरात काय काय घडतं तुम्ही हे सारं पाहिलंय का? नाही ना? मग समजा तुमचा जन्म व्यर्थ गेला. हो हो, मी हे सारं सारं पाहिलं आहे. शाळेच्या अध्यक्षाचा गळा चिरून त्याच्या जागी अध्यक्ष झालेला पाहिला तुम्ही असा अध्यक्ष? नाही ना? मग खरंच व्यर्थ गेला असं नाही वाटत तुमचा जन्म? ज्याला लोक समजतात आणि तेही शेखी मिरवतात, आम्ही शिक्षकांची घरं वसवलीत. खरं पाहता त्यांनीच उजाड केलीत त्यांची डोकी आणि घरंही गुलाम बनवून. पाहिले का तुम्ही अशी शाळा?
जेथे संस्थाध्यक्ष फिरायला येतो आणि म्हणतो, या शाळेच्या बागेत एखादं फूल मिळते का ते हुंगावं म्हणतो. आणि शिक्षक आपले हे ते तर कामच आहे, मालकाला जे जे हवं ते ते पुरवण्याचं, असं म्हणत षंढासारखं वरून हसतात. असा Headmaster तुम्ही पाहिला जो स्वतः शाळेत उशिरा येतो आणि शिस्त म्हणून कार्यकाळात कुणीही बाहेर पडू नये म्हणून मेन गेटला कुलूप लावतो आणि तेथे चपराशी बसवतो. बरं जाऊ द्या, तुम्ही असा शाळेचा अध्यक्ष पाहिला का जो आपल्या सावकार मित्राला आपल्या सावकार खु खुनी मित्राला वाचवण्यासाठी तो आपल्याच समोर वर्गात शिकवत असलेल्या Guruji ला खोट्या केसमध्ये अडकवतो, त्यासाठी आटापिटाही करतो? नसेल पाहिला तुम्ही. बरं, असा Headmaster जो आपली तासिका संपल्यावर जो आपली तासिका संपल्यावर असा Headmaster जो एखादा शिक्षक आपली तासिका संपल्यावर वर्गातून फळ्यावर लिहून पांढरे झालेले खडूचे हात झटकत झटकत बाहेर येतो आणि अशा शिक्षकाला आजची तासिका आपण वर्गावर गेला नाहीत, आजचा तास तुम्ही बुडवला असं म्हणत याची नोंद कामात कुचराई म्हणून सेवा पुस्तकात घेण्यात येईल असा मेमोही देऊन हैराण करतो. पाहिला असा Headmaster तुम्ही? नसेल पाहिला. नसेल पाहिला तुम्ही असाही Headmaster. वर्गाबाहेर शिक्षक आणि विद्यार्थी ताटकळलेत आणि शाळेच्या किल्ला या बहादरकडे, आणि शिक्षकाने कुलूप तोडून शाळा सुरू केली तर म्हणे शिस्तभंग केला आणि कुलूप तोडल्याचा दंड म्हणून सेवा पुस्तिकेत नोंद करण्यात येईल आणि पगारपत्रकातून दंड वसूल करण्यात येईल. पाहिला असा Headmaster? बरं, असा Headmaster पाहिला का जो मुख्यालयी न राहता सकाळी शिळ्या पोळ्या डब्यात घालून कॅबिनमध्ये खात बसतो आणि मुख्यालयी राहणाराला घरी जाऊन जेवणाराला तो मज्जाव करतो.
अहो, अशी चित्र विचित्र माणसं तुम्ही पाहिलीच नाहीत, नसतीलच पाहिलेली. बरं, असा Headmaster जो दरमहा हप्ता आला नाही म्हणून केवळ अशा लोकांना स्मरण म्हणून कोण कोण शिकवणी घेतं, किती मुलांची घेतं ह्याची नोंद करा अशी सूचना चपराशाकरवी वर्गावर्गातून फिरवतो. नसेल पाहिला असा Headmaster. बरं, आणि असा अध्यक्ष जो आपल्या Headmaster करवी जबर फीस म्हणून पैसे वसूल करतो, नाही पाहिला ना? शिष्यवृत्तीचे पैसे विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा होतात. हे सगळं खरं असलं तरी आपला शिक्षक बँकेच्या कॅशियरजवळ बसवतो, विड्रॉलचे अर्धे पैसे तेथेच जमा करतो. पाहिली अशी शाळा तुम्ही? असा अध्यक्ष आणि असले शिक्षक? काय? हो, मी पाहिली, मी हे सगळं पाहिलंय. बरं, जाऊ द्या, Headmaster, शिक्षक आणि अध्यक्षाचं सोडा. शाळेचा कारकून तरी तुम्ही असा पाहिला का जो पदमंजुरीसाठी, वेतनवाढीसाठी, पगारपत्रक तयार करण्यासाठी पावलोपावली उच्च विभूषित अशा शिक्षकांकडून खंडणी वसूल करतो ते? तोही नसेल पाहिला तुम्ही. मग सांगा, मग जीवन व्यर्थ गेला नाही का? आणि ही असली जमात तुम्ही पाहिली का? असा शिक्षण अधिकारी, असा Shikshan सचिव, असा वेतन निश्चिती करणारा सचिव अधिकारी जो पावलोपावली पदमंजुरीसाठी, बॅकलॉग हटवण्यासाठी, अप्रुव्हलसाठी, निवड श्रेणीसाठी, वैद्यकीय बिलं मंजूर करण्यासाठी, एवढंच नाही तर पी एफचे जमा झालेले तुमचेच पैसे काढण्यासाठी किंवा निवृत्तीनंतरची फाईल मंजुरीला पाठवण्यासाठी आणि मंजुरीनंतरही ग्रॅज्युएटीची रक्कम अडवून उजळ माथ्याने लाच स्वीकारणारा. खात्री आहे नसेलच पाहिलं तुम्ही. मग सांगा ना, वाया गेला ना तुमचा मानवी जन्म? आणि जरी समजा तुम्ही हे सारं सारं पाहिलं असेल आणि तुम्ही हे सारं सारं थांबवलं असतं का? नसतं थांबवलं.
मग तर तुमच्या या विद्याविभूषित असण्याला काय अर्थ आहे? मग मान्य करा, विद्या हे शेळीचं दूध आहे आणि तो जो पिईल तो शेळपट झाल्याशिवाय राहणार नाही. तो व्यवस्थेवर बे बे करणार. आणि आता तरी कबूल करा, गेला ना तुमचा मानवी जन्म वाया. पहा, कबूल करा अगर नका करा, असं मला वाटलं, मी लिहिलं, बोलून व्यक्त केलं. धन्यवाद.